नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर GB Phuke, उद्यानविद्या विभाग म्हणजेच Horticulture डिपार्टमेंट. आज आपण इथे अभ्यासक्रम हा कोणत्या कोणत्या प्रकारचा असतो आणि त्याची सविस्तर माहिती आपल्याला इथे घ्यायची आहे. आता Horticultureचा अभ्यास करत असताना एक लक्षात ठेवायचं, कारण की जे काही सिलेबस कॉपी तुमची तुम्ही जी रेफर करतायत त्या सिलेबस कॉपीमध्ये जे काही Horticultureचा syllabus तुम्हाला दिलेला आहे त्या सिलेबसमध्ये आता बरेचसे पॉईंट्स सगळ्या प्रत्येक घटकामध्ये ते कॉमन दिलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण दोन्ही क्लासेस म्हणजे दोन्ही भाषामध्ये त्याला आपण व्यवस्थित पद्धतीने समजून सांगणार आहोत, जसं की मराठी आणि इंग्लिश. आता कारण त्याच्या पाठीमागे एकच आहे की इथं आपण फक्त डिग्रीचेच नव्हे तर डिप्लोमाच्या सुद्धा मुलांना आपण इथं शिकवणार आहोत. आता कृषी सेवकचा अभ्यास करत असताना किंवा कोणत्याही ॲग्रिकल्चरच्या संदर्भात असलेल्या कोणत्याही एक्झामचा अभ्यास करत असताना Horticulture हा विषय खूप महत्त्वाचा असतो. आता Horticultureचा अभ्यास करत असताना आपल्या वेगवेगळे प्रकारचे सेक्शन्स त्यामध्ये पडतात, विभाग त्यामध्ये पडतात. आपल्याला इथे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जसं की इंग्लिशमध्ये सांगायचं गेलं की पोमोलॉजी, ओलेरिकल्चर, फ्लोरिकल्चर आणि पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजी. आता तेच जर म्हणलं तर पोमोलॉजी म्हणजे जे काही सर्व काही फळं आहेत, म्हणजे पूर्ण वेगवेगळ्या प्रकारचे जे फळं आहेत त्या विभागानुसार, वेगवेगळ्या विभागानुसार जे काही फळं आहेत त्या फळांचा अभ्यास आपल्याला ह्या पोमोलॉजीमध्ये करायचा आहे. तर त्याला मराठीतून सरळ सरळ फळशास्त्र विभाग असं म्हटलं जातं. नंतर ओलेरिकल्चर, ओलेरिकल्चरलाच आपण भाजीपाला शास्त्र म्हणतो. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्याचा अभ्यास करत आहोत, ते आपण डिटेलमध्ये बघणार आहेत, हे डिटेलमध्ये बघणार आहेत. त्याच्यानंतर फ्लोरिकल्चर, फ्लोरिकल्चरमध्ये फळशेतीचा आपण अभ्यास करतो आणि तिन्ही गोष्टीचा, जसं की फळ झालं, फूल झालं आणि भाजीपाला झाला, ह्या तिन्ही गोष्टीचा उत्पन्नाचा अभ्यास आहेच, पण त्या पलीकडे काढणी पश्चात तंत्रज्ञान असा एक वर्ड आहे, त्यालाच आपण पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजी म्हणतो, त्याचा पण आपण अभ्यास इथं करणार आहोत. आता अभ्यास करत असताना एक लक्षात ठेवायचं, तुम्हाला मार्केटमध्ये भरपूर सारे पुस्तकं अवेलेबल आहेत. आता सगळे पुस्तकं अवेलेबल असून सुद्धा जे येणारा जो एक्सपेक्टेड जो प्रश्न आपलं जे काही प्रश्नपत्रिका असतात ते आपल्याला नवीन, त्यामधले जे काही क्वेश्चन्स असतात ते आपल्याला नवीन दिसतात. याचं कारण असं आहे की जे आपले बेसिक टर्म्स हे क्लिअर नसतात. बेसिक टर्म्स म्हणजे मूलभूत ज्या काही गोष्टी आहेत, ज्या की त्या विषयाला लागणाऱ्या आहेत, त्या विषयाला लागणाऱ्या गोष्टी आपल्या क्लिअर नसतात. मग त्या गोष्टी आपल्याला पहिले क्लिअर करायच्या आहेत. आपण डिग्री झाली, आपला डिप्लोमा झाला, तरीही आपले बेसिक टर्म्स क्लिअर नाही आहेत, तरीही आपले मूलभूत गोष्टी क्लिअर नाही आहेत. त्या मूलभूत गोष्टी आपण व्यवस्थित पद्धतीने, रीतसर पद्धतीने त्या पहिले क्लिअर करणार आहोत, नंतरच बाकीच्या गोष्टीला हात लावणार आहोत. ओके.
इथं आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या बॅचेस आपल्याला बघायला भेटतात, एक कंबाईन आणि एक नॉन टेक्निकल. आता बऱ्याच जण काय कसे असतात की बऱ्याच जणांना की नॉन टेक्निकल पाहिजे असते, टेक्निकल बॅच नॉन टेक्निकल पाहिजे असते, कोणाला टेक्निकल पाहिजे असते. मग आपण इथं काय आहे त्यांच्यासाठी वेगवेगळ्या टाईपच्या बॅचेस आपण इथं अरेंज केलेल्या आहेत. जर कंबाईन बॅच तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही कंबाईन बॅच 3500 रुपयामध्ये लावू शकता. त्याच्यामध्ये पण आपण काही डिस्काउंट ठेवलेला आहे. जर कॅन्डिडेट हे 500च्या अगोदर ते रजिस्टर करत असेल तर त्या 500च्या अगोदरच्या कॅन्डिडेटला आपण 2999मध्ये त्यांना ॲडमिशन आपण प्रोव्हाइड करणार आहोत. हां, आता बरेच जण याच्यामध्ये असे असतात की नाही सर, आमचं नॉन टेक्निकल हे खूप स्ट्रॉंग आहे, आम्हाला फक्त टेक्निकल ह्या टेक्निकल गोष्टीच क्लिअर करायच्या आहेत. मग त्या विद्यार्थ्यासाठी पण आपण टेक्निकल बॅच ही घेऊन आलो. जसं की टेक्निकल बॅच जर ज्या विद्यार्थ्यांना लावायची असेल तर ती 2500 रुपयामध्ये आपण ती लावू शकतो. इथं पण आपण त्यांना डिस्काउंट छानपैकी ठेवलेला आहे. जसं की जे स्टुडंट 500च्या अराउंड किंवा 500च्या बिलो जे काही रजिस्ट्रेशन करत असेल लवकर, तर त्यांना आपण 1999ला त्यांना ती बॅच टेक्निकल बॅच अवेलेबल करून देत आहोत. त्याच्यानंतर जर नाही बाबा काही स्टुडंट म्हणतात सर आमचं टेक्निकल एकदम छानपैकी झालेलं आहे, आम्ही BSc Agri छानपैकी केलेली आहे, आम्हाला फक्त नॉन टेक्निकल बघायचं आहे कारण की मॅथमॅटिक्स आणि इंग्लिश आमचं बऱ्यापैकी कच्चं आहे, मग ते आम्हाला फक्त ते तेवढंच क्लिअर करायचं, मग आम्हाला नॉन टेक्निकलच बॅच लावायची. मग त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा छानपैकी आपण ऑफर घेऊन आलो. जर नॉन टेक्निकलमध्ये जर नॉन टेक्निकल बॅच तुम्हाला लावायची असेल, जर ती बॅच जर लावायची असेल तर 1499मध्ये ती बॅच आपल्याला इथं उपलब्ध आहे. जर तुम्ही बिलो 500 जर रजिस्ट्रेशन करत असाल, लवकर रजिस्ट्रेशन करत असाल, तीच बॅच तुम्हाला इथं डिस्काउंटमध्ये 999 रुपयाला इथं आपल्याला बघायला भेटते. म्हणजे ह्या सगळ्या बॅचेस आपण छानपैकी व्यवस्थित पद्धतीने तुमच्यासाठी अवेलेबल करून ठेवलेल्या आहेत. तर इथं आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे काही सिलेबसमध्ये वर्गीकरण केलेलं आहे, जसं की उद्यानविद्या विभागाचे किंवा Horticultureचे 4 त्यांनी टाईप पाडले, वेगवेगळे 4 टाईपमध्ये त्यांनी सिलेबस दिलेला आहे. आणि सिलेबस जर तुम्ही व्यवस्थित वाचला तर त्या सिलेबसमध्ये बऱ्याच ठिकाणी सारखे पॉइंट्स आहेत, सारखे मुद्दे आहेत. मग आपल्याला ह्या गोष्टी ज्या काही तुमच्या सिलेबसमध्ये दिलेल्या आहेत त्या आम्ही आमच्या पद्धतीने व्यवस्थित रीतसर पद्धतीने त्याचं वर्गीकरण करणार आहोत. आता इथं जो पहिला जो आहे उद्यानविद्या, त्याच्यामध्ये रोपवाटिका आणि फळबाग व्यवस्थापन त्यांनी दिलेलं आहे. सरळ सरळ जे काही Horticulture, जे काही नर्सरी आणि त्याचं मॅनेजमेंट आपल्याला बघायचं आहे. आता ह्या विषयामध्ये ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस एखादं क्रॉप किंवा एखाद्या पिकाची जर आपल्याला लागवड करायची असेल आणि ती लागवड करत असताना ज्या काही गोष्टी आपल्याला लागतात, जसं की पहिले आपण एखादं जर पीक घ्यायचं असेल आपल्याला, जसं की फळबाग करायची असेल, फळबाग लागवड करायची असेल, भाजीपाला लागवड करायची असेल किंवा फुलशेती लागवड करायची असेल, त्यासाठी लागणारा पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हवामान. हवामान त्यालाच आपण हवामानाचे वेगवेगळे प्रकार आपल्याला इथं बघायचे आहेत. आता हवामान आपल्याला पहिले बघायचं. हवामान म्हणजे त्याचं टेम्परेचर किती असणार, तो कोणत्या झोनमधला आहे, मग ते झोन आपल्याला माहीत पाहिजे, किती त्याचे प्रकार पडतात, ते प्रकार कोणते कोणते आहेत, ते प्रकार आपल्याला प्रत्येक महाराष्ट्राचे आणि भारताचे हे वेगवेगळे प्रकार आपल्याला कोणते कोणते पडतात, त्यानुसार आपल्याला फळबागाचे किंवा भाजीपाल्याचे किंवा फुलशेतीचे वर्गीकरण त्यानुसार आपल्याला करायचे. ओके, आता इथे नर्सरी आणि नर्सरी मॅनेजमेंटमध्ये किंवा फळबाग व्यवस्थापन ज्यावेळेस आपण करतो, ज्यावेळेस एखाद्या क्रॉपची आपण लागवड करतो त्यावेळेस आपल्याला ह्युमिडिटी चेक करावं लागते, त्यावेळेस आपल्याला टेम्परेचर चेक करावं लागतं, त्यावेळेस आपल्याला सॉईल चेक करावं लागतं. आता म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला ह्याच्यामध्ये अभ्यास करावा लागतो, तरच आपण ते फळबाग लागवड करतो. कारण की आज मी आलो आणि लगेच मला लागवड करायची अशातला पार्ट होत नाही. एखाद्या क्रॉपची लागवड जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला त्या गोष्टीचा हवामानाचा अभ्यास करावाच लागतो आणि ह्या बेस तुम्हाला प्रश्न विचारल्या जातात. आता प्रश्न ह्या बेस कसे विचारतात, जसं की हवामानाचे भाग, वेगवेगळे भाग तुम्हाला इथे बघायचे आहेत. आता हवामानानुसार आपल्या फ्रूटचे झाले, फ्लोरिकल्चर झालं, व्हेजिटेबल झालं, याचे वेगवेगळे वर्गीकरण केलेले आहेत. त्या वर्गीकरणानुसार त्या हवामानानुसार ते भाजीपाला किंवा फळबाग किंवा फुलबाग तिथं लागवड केल्या जाते. मग त्यानुसार तुम्हाला प्रश्न विचारले जातात. नेक्स्ट, फळबाग लागवड आणि व्यवस्थापन. आता मी पहिलेच तुम्हाला सांगितलं, एखाद्या बागेची जर आपल्याला लागवड करायची असेल किंवा त्या बागेचं व्यवस्थापन आपल्याला करायचं असेल तर ते करत असताना, व्यवस्थापन आणि लागवड करत असताना ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, पहिला ज्या पॉइंट्समध्ये आपण ज्या काही गोष्टी बघितल्या त्याच पॉइंट्स इथं आपण बघणार आहोत. लागवडीच्या आहेत आणि लागवडीपासून तर काढणीपर्यंत ज्या काही गोष्टी आपल्याला बघायला भेटतात किंवा आपल्याला दिसतात त्या गोष्टीचा अभ्यास आपल्याला ह्या पॉईंट या सिलेबसमध्ये बघायचा आहे, ह्या पॉईंट्समध्ये बघायचा आहे. आता मग लागवडीपासून तर काढणीपर्यंत कोणत्या कोणत्या गोष्टी येतात सर? मग सरळ सरळ एखादी गोष्ट लागवड करायची तर मग आपल्याला त्याचं माती बघावीच लागेल, त्याचं पाणी बघावं लागेल, त्याचं फर्टिलायझर ॲप्लिकेशन बघावं लागेल, त्यानंतर त्याचं व्यवस्थापन बघावं लागेल. आता व्यवस्थापन करत असताना त्याचे रोग, त्याचं कीड, ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. मग प्रश्न येणारे ह्या पॉईंट्समधून असतात. बरं, मातीचा pH किती लागतो, कोणत्या क्रॉपला किती pH वापरला जातो, पाण्याचं व्यवस्थापन किती असतं, त्याचं EC किती असतं, पाण्याचा pH किती असावा लागतो, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीवरती सगळं व्यवस्थापन आपलं काय असते, डिपेंड असतं, हा डिपेंड असतं. आता याच्यामध्ये सरळ त्यांनी काय दिलेलं आहे सिलेबसमध्ये, जसं की इरिगेशन आणि फर्टिलायझर मेथड्स. आता सेंद्रिय खताचा म्हणजे तुम्ही पाणी देण्याच्या मेथड्स आणि फर्टिलायझर देण्याच्या मेथड्स, म्हणजे तुमचं खत देण्याच्या मेथड्स. आता खत देत असताना दोन प्रकारचे खतं आपल्याला बघायला भेटतात, जसं की ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक, म्हणजे सेंद्रिय खतं आणि असेंद्रिय खतं. आता याच्यामध्ये बरेचसे न्यूट्रिएंट्स कंटेंट असतात किंवा न्यूट्रिएंट कंटेंट असतात, त्या न्यूट्रिएंट कंटेंटवरती पण त्या प्रमाणावरती सुद्धा तुम्हाला बरेचसे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर काही क्रॉपमध्ये, काही फळबागेमध्ये काही स्पेसिफिक काय म्हणतात त्याला, स्पेसिफिक टर्म्स आहेत, स्पेसिफिक मुद्दे आहेत, ते जसे की बहार ट्रीटमेंट झालं किंवा Horticulture शिकत असताना स्पेसिफिक म्हणजे स्पेसिफिक कॅरेक्टर्सच्या ज्या Horticulture प्रॅक्टिसेस असतात त्या Horticulture प्रॅक्टिसेस सुद्धा आपल्याला बघायला भेटतात, म्हणजे त्या पण आपल्याला क्लिअर करायच्या असतात. जसं की बहार ट्रीटमेंट झालं, त्याच्यानंतर स्पेशल Horticulture प्रॅक्टिसेस म्हणजे त्याच्यामध्ये गडलिंग आली, बऱ्याचशे वेगळ्या वेगळ्या प्रॅक्टिसेस आपल्याला इथं अभ्यासाव्या लागतात, त्या बेससुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. जसं की एखादा एक्झाम्पल देतो, जसं की इथं बहार ट्रीटमेंट हा एक कन्सेप्ट दाखवलेला आहे त्यांनी. आता बहार ट्रीटमेंट जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचं बहार ट्रीटमेंट आपल्याला फ्रुट्समध्ये मोसंबी, तुमचं पोमोग्रेनेट, त्याला डाळिंब असं म्हणतो आपण, नंतर तुमचा आंबा, हां, ह्या फळबागेमध्ये आपल्याला बहार ट्रीटमेंट बघायला भेटते. आता तीन प्रकारची बहार ट्रीटमेंट असते, जसं की मृग आलं, त्याच्यानंतर हस्त आला, नंतर आंबे बहार आला. आता याच्यामध्ये अभ्यास करायसारखं काय, याच्यामध्ये अभ्यास करायसारखं असं आहे की याचं ड्युरेशन कोणतं असतं. मग ड्युरेशन आपल्याला जर मृग बहार जर जून जुलै असेल तर मग जून जुलै जर आपल्याला बहार पकडायचा असेल तर त्या जून जुलैसाठी आपल्याला किती महिन्या अगोदर पाण्याचं व्यवस्थापन थांबवावं लागतं, जेणेकरून ते मृग बहारमध्ये त्याची फुलधारणा होईल. अशा सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपल्याला इथं करायचा आहे आणि त्याच त्याच गोष्टीवरती तुम्हाला बरेचसे प्रश्न विचारले जातात. ओके, त्याच्यानंतर objective and methods of training and pruning. आता एखादी गोष्ट जर आपण करतोय, जसं की आपण ट्रेनिंग आणि प्रुनिंग आपण फ्रूट क्रॉपमध्ये करतोय. आता ट्रेनिंग आणि प्रुनिंग म्हणजे ॲक्च्युअल फ्रेमवर्कमध्ये त्याला आणायचं, आणि प्रुनिंग म्हणजे काय, जे अनवॉन्टेड ब्रांचेस आहे, ज्या आपल्या कामाच्याच नाही, ज्या ब्रांचेस आपल्याला म्हणजे काय म्हणतात त्याला फळधारणाच देत नाही, इकॉनॉमिकली त्या बेनिफिशियलच नाही, अशा ब्रांचेस ठेवून आपण फर्टिलायझर कॉम्पिटिशन वाढवायचं नाही. मग अशा ब्रांचेस काढणं किंवा ॲक्च्युअल त्याला फ्रेमवर्कमध्ये आणणं, त्याच्या शेपमध्ये आणणं, का? कारण की जे काही इंटरकल्चरल ऑपरेशन आपण बागेमध्ये करतो, जे काही आंतरमशागत आपण बागेमध्ये केल्या जाते, त्या बागेमध्ये कोणत्याच प्रकारे अडथळा येऊ नये म्हणून आपल्याला इथे ट्रेनिंग आणि प्रुनिंग करावी लागते. ओके, ट्रेनिंग ही ॲक्च्युअल फ्रेमवर्कमध्ये आणण्यासाठी करतात, म्हणजे ॲक्च्युअल त्याच्या शेपमध्ये आणण्यासाठी करतात जेणेकरून इंटरकल्चरल ऑपरेशन तुमचं चांगल्या प्रकारे व्यवस्थित पद्धतीने कॅरी होईल. आणि दुसरं म्हणजे तुमचं प्रुनिंग. प्रुनिंग म्हणजे ज्या काही ब्रांचेस तुम्हाला काहीच गरजेच्या नाही अशा ब्रांचेस तुम्हाला काढाव्या लागतात, जेणेकरून तुमचं फर्टिलायझर ॲप्लिकेशन जे काही आपण करतो फळबागेंना जे काही खतं देतो त्याच्यामध्ये त्याचं कॉम्पिटिशन होता कामा नये, म्हणून या गोष्टी आपल्याला इथं करायच्या आहेत आणि या गोष्टीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर फ्लावरिंग हॅबिट्स, म्हणजे फ्लावरिंग हॅबिट्स, त्याचे इफेक्ट्स, नंतर त्याचं वेदर, त्याचं केमिकल आणि कंडिशन, म्हणजे सरळ सरळ मराठीतून जर म्हणायचं फळाची गळ आणि विरळणी आणि पक्वता. आता एखादी गोष्ट जर आपण लागवड करतोय आणि त्याला लागवड केल्यानंतर आपण त्याचं सगळं व्यवस्थापन केलं आणि व्यवस्थापनेनंतर त्याची काढणी आली आणि काढणी करत असताना ज्या काही त्याचे सिमटम्स आले, ज्या काही इंडिसेस आल्यात, ज्या काही हार्वेस्टिंग इंडिसेस आल्यात, हार्वेस्टिंग इंडिसेस म्हणजे त्याचे लक्षणं जे आलेत की ते लक्षणं दिसल्यानंतर त्याला काढल्या जातं. अशा सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपल्याला ह्या फळाच्या या टॉपिकमध्ये करायचा आहे. काढण्यानंतर मग काढलं, एखादी गोष्ट काढली, मग काढल्यानंतर जे काही तंत्रज्ञान आहे म्हणजे काढणी पश्चात जे काही तंत्रज्ञान आहे ते यूज करून, ज्याचा वापर करून त्याचं लाईफ, स्टोरेज लाईफ कसं वाढवता येईल, अशा सगळ्या गोष्टीचा आपल्याला अभ्यास या 5.3 पॉईंटमध्ये करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर कोरडवाहू पिकाचे व्यवस्थापन, हे कन्सेप्ट आहे ड्रायलँड ॲग्रिकल्चर. आता ड्रायलँड ॲग्रिकल्चर म्हणजे काय? आता याच्यामध्ये त्यांनी सब ट्रॉपिकल, सॉरी टेम्परेट आणि ट्रॉपिकल फ्रूट क्रॉपचा अभ्यास त्यांनी करायला सांगितलेला आहे. आता तुम्हाला माहिती आहे तीन प्रकारचे फ्रूट क्रॉप्स आपल्याला बघायला भेटतात, बरोबर आहे. एक ट्रॉपिकल, एक सब ट्रॉपिकल, 3 1 4 आहे 4, हा 4 एक ट्रॉपिकल, सब ट्रॉपिकल, टेम्परेट आणि अराइड. आता किती चार प्रकारचं वर्गीकरण आपल्याला बघायला भेटतं. चार प्रकारचं वर्गीकरण आपल्याला बघायला भेटतं, म्हणजे पहिलं एक ट्रॉपिकल, सब ट्रॉपिकल, त्याच्यानंतर टेम्परेट आणि अराइड. हे चार प्रकारचे वर्गीकरण आपल्याला पोमोलॉजी मध्ये बघायला भेटतात, म्हणजे फळबागशास्त्रामध्ये बघायला भेटतात. आता याच्यानुसार जे वर्गीकरण पडतात त्या वर्गीकरणाचा अभ्यास सुद्धा आपल्याला करायचा आहे. आता याचे हे जे वर्गीकरण केलं जातं हे कशावरून ठरवतात ते, हे क्लायमॅटिक झोन्सनुसार, म्हणजे जे काही हवामानाचे विभाग पडतात त्या विभागानुसार हे वर्गीकरण केले जातात. मग ह्या वर्गीकरणामध्ये प्रत्येक जे वर्गीकरण केलेलं आहे, जसे की ट्रॉपिकल फ्रूट क्रॉप म्हणला, मग ट्रॉपिकलमध्ये कोणते येतात, सब ट्रॉपिकलमध्ये कोणते येतात, टेम्परेटमध्ये कोणते येतात आणि अराइडमध्ये कोणते येतात. म्हणजे इथं आपल्याला सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे ते एक्झाम्पल बऱ्याच वेळेस, ते उदाहरणं बऱ्याच वेळेस तुम्हाला परीक्षेला विचारल्या जातात. ओके, आता त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे डिसीजेस अँड पेस्ट, म्हणजे सरळ साधं सांगायला गेलं तर कल्टिवेशन करत असताना म्हणजे एखाद्या गोष्टीचं उत्पादन आपल्याला काढायचं आहे तर आपल्याला त्याचं हवामान पण लागेल, त्याची जमीन पण लागेल, त्याचं पाणी पण लागेल, त्याच्यानंतर त्याचं जात कोणती वापरतोय ती जात कशी असावी, त्याची कोणत्या पद्धतीने वृद्धी होते, त्याची निर्मिती कोणत्या पद्धतीने होते, त्याच्यानंतर त्याचं रोग व कीड व्यवस्थापन कोणत्या पद्धतीने केलं जातं, त्याच्यानंतर त्याचे काढणी हार्वेस्टिंग मॅच्युरिटी जी काही आहे, काढणीची परिपक्वता जी काही आहे ती, त्याचे लक्षणे कोणते कोणत्या प्रकारचे असतात आणि काढल्यानंतर जे काही टेक्नॉलॉजी यूज करतात, ज्या काही पद्धती वापरल्या जातात की जेणेकरून त्या पद्धती वापरून त्याची सेल्फ लाईफ वाढवता येईल, म्हणजे सेल्फ लाईफ म्हणजे त्याची स्टोरेज लाईफ वाढवता येईल, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपल्याला इथं करायचा आहे. ड्रायलँड सरळ सरळ म्हणलं कमी पाण्यावर येणारे फळ, कमी पाण्यावर येणारे काय फुल आणि फळ आणि भाजीपाला, म्हणजे त्या ज्या क्रॉपला सगळ्यात कमी पद्धतीने पाणी लागतं त्याला जास्त पाण्याची गरज नसते, असे असे क्रॉप्स, असे फळझाडं, असा भाजीपाला ह्या टॉपिकमध्ये आपल्याला अभ्यासायचा आहे. ओके, नेक्स्ट. नंतर भाजीपाला आणि फुलांचे उत्पादन, म्हणजे सगळा सिलेबस हा ओव्हरऑल म्हणजे पूर्ण मिक्स केलेला आहे, म्हणजे असं काही त्याच्यामध्ये काही वेगळं काही असं काही नाही आहे. म्हणजे इथं आता हा जो 6वा पॉईंट आपल्याला दिलेला आहे उद्यानविद्या भाजीपाला आणि फुलाचे उत्पादन, याच्यामध्ये आपल्याला भाजीपाला आणि फुल शेतीचा अभ्यास करायचा आहे. मग याच्यामध्ये पण आपल्याला लागवडीचाच प्रश्न बऱ्यापैकी आपल्यासमोर येतो. मग लागवडीला लागणारे यांची लागवड जर करायची असेल तर जी फळबागेची लागवड करायची तीच आपल्याला फुलाची भाजीपाल्याची लागवड करायची, आणि जे प्रॉब्लेम, ज्या अडचणी आपल्याला येणार आहेत, ज्याचा आपल्याला आपला अभ्यास करायचा आहे तो अभ्यास जसा फळबागेमध्ये करायचा तसंच आपल्याला भाजीपाला आणि फुलशेतीमध्ये करायचा आहे. ओके, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं बघायला भेटतात. आणि मग आता एखाद्या क्रॉपचं क्लासिफिकेशन आपल्याला करायचं आहे, जसं की फ्रूट म्हणा, व्हेजिटेबल म्हणा किंवा फ्लोरिकल्चर म्हणा, हे सगळं क्लासिफिकेशन करत असताना, त्याचं वर्गीकरण करत असताना बऱ्याचशा गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात. आता जर मला एखाद्या म्हणजे एखाद्या प्राण्याचं क्लासिफिकेशन करायचं तर मी काय म्हणेल, हा कोणत्या भागातून आलेला आहे, याचं नाव काय, याचं गाव काय, याचा नंबर कोणता आहे, मग ह्या सगळ्या गोष्टी, याची जात कोणती आहे, या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास करत असतो. तसंच झाडाचं सुद्धा असतं, मग फळबाग असो, भाजीपाला असो किंवा फुलशेती असो, एखाद्या गोष्टीचा, एखाद्या फळाचा आपल्याला अभ्यास करायचा किंवा भाजीपाल्याचा आपल्याला अभ्यास करायचा किंवा फुलाचा अभ्यास करायचा, मग त्याचं वर्गीकरण करत असताना त्याचं बॉटनिकल नेम काय, त्याची फॅमिली काय, त्याचा क्रोमोझोम नंबर काय, हां, तो कोणत्या भागातून आला, त्याचं ओरिजिन कोणतं आहे, ह्या बेससुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी प्रश्न विचारल्या जातात. आता मागच्या 2023ला ग्लॅड्युलसचं बरेच बरेच बॉटनिकल नेम 2 ते 3 प्रश्न हे तुमच्या क्लासिफिकेशनवर होते. आता क्लासिफिकेशन हे फक्त तुमचं बॉटनिकल क्लासिफिकेशन नव्हे किंवा तुमचं काय शास्त्रीय नावावर बेस नव्हे, तर तुम्हाला क्लासिफिकेशन हे तुमचं कशावर, प्रोपॅगेशनवर सुद्धा विचारलं जाते. अभिवृद्धी जी असते, झाड कोणत्या पद्धतीने तयार होतं त्या बेससुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातात. मग ते क्लासिफिकेशन आपल्याला तिन्ही क्रॉपचे सगळ्यात महत्त्वाचे ते आपल्याला व्यवस्थित पद्धतीने करायचे. क्लासिफिकेशन, त्याचं प्रोडक्शन, त्याचं उत्पादन, त्याचं उत्पादन केल्यानंतर त्याचं काढणी पश्चात जे तंत्रज्ञान आहे त्याबद्दल सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने त्याची माहिती आपल्याला इथं घ्यायची आणि ह्याच बेस तुम्हाला परीक्षेला प्रश्न येतात. आता यामध्ये साधा आणि सिंपल जे आहे, साधा आणि सिंपल, जसं की कोणताच पेपर आपण प्रेडिक्ट करू शकत नाही आणि कोणताच पेपर आपण एका ढाच्यात बसू शकत नाही. मग आपल्याला अभ्यास करायचा आहे, कोणत्याही विषयाचा जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर तो अभ्यास करत असताना तो ठरवली झालाच पाहिजे. म्हणजे पूर्ण गोष्टी व्यवस्थित पद्धतीने त्याला न्याय देता आला पाहिजे. ते प्रत्येक पॉईंट्स व्यवस्थित करणं हे आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. मग व्यवस्थित जर आपल्याला एखादा विषय करायचा असेल तर त्या अगोदर आपल्याला त्या विषयाच्या ज्या काही मूलभूत गोष्टी आहेत, ज्या काही फंडामेंटल्स आहेत, ते फंडामेंटल्स माहीत असणं गरजेचं आहे. फंडामेंटल इन the sense तुमच्या बेसिक टर्म्स, तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या काही तुम्ही काय करतात ते मला माहिती आहे असं म्हणून तुम्ही त्याला निग्लेक्ट करतात, मग त्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं तुमचं फंडामेंटल म्हणजे मूलभूत तुमचं उद्यानविद्या, त्यामध्ये तुमच्या सगळ्या बेसिक टर्म्स क्लिअर तुम्हाला कराव्या लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्टी जसं की फ्रूट क्रॉप म्हणा किंवा व्हेजिटेबल क्रॉप म्हणा किंवा फ्लोरिकल्चर म्हणा, त्याच्यामध्ये लागणाऱ्या ज्या काही व्हरायट्या असतात, आता एवढ्या सगळ्या व्हरायट्या कशा लक्षात ठेवणार, मग एवढ्या सगळ्या व्हरायट्या लक्षात ठेवण्यासाठी छोट्या छोट्या आपल्या ट्रिक्स आपण बनवलेल्या आहेत, त्या ट्रिक्स आपण इथे यूज करायच्या आहेत. सगळ्या बापड परसारा सगळ्या व्हरायट्या घेऊन चालायच्या नाही. आता बऱ्याच वेळेस बऱ्याच ठिकाणी बऱ्याच परीक्षेला वूड ॲपलची व्हरायटी विचारल्या जाते, येलोरा. बऱ्याच जणांनी ती वाचली पण नसेल आणि बऱ्याच जणांना माहीतसुद्धा नसेल. मग ती व्हरायटी ती आपल्या VNMKVने डेव्हलप केलेली आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने जी काही वूड ॲपलची व्हरायटी डेव्हलप केली, एलोरा, ही बऱ्याच परीक्षेला विचारल्या जाते. ती एकच व्हरायटी इनमिन आहे की ती स्पेसिफिक कॅरेक्टर्स आहे म्हणून ती विचारल्या जाते. मग ज्या काही व्हरायट्या आहेत त्या व्हरायट्या ज्या काही स्पेसिफिक कॅरेक्टर्सवाल्या आहेत त्या कॅरेक्टर्सवाल्या व्हरायट्या तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहे. सगळ्याच व्हरायट्या करत बसायच्या नाही. ज्या महत्त्वाचे त्याचे कॅरेक्टर आहेत, जसे की रोगग्रस्त आहे का, तो सेन्स म्हणजे रेजिस्टंट आहे का, तो टॉलरेट किती आहे, मग त्याचं यील्ड सगळ्यात जास्त आहे का, मग त्याचा काही स्पेसिफिक कॅरेक्टर्स तुम्हाला दिलेलं आहे का त्या व्हरायटीचं, मग कोणत्या युनिव्हर्सिटीने डेव्हलप केली, मग तुम्हाला माहिती आहे आपल्या किती 4 युनिव्हर्सिटी आहेत, मग 4 युनिव्हर्सिटीच्या वेगवेगळ्या टाईपच्या व्हरायट्या त्यांनी डेव्हलप केलेल्या आहेत, त्यांच्या जाती आहेत, मग त्या जाती सगळ्यात हायेस्ट प्रोडक्शनच्या जास्त उत्पन्न देणाऱ्या जाती ह्या आपल्याला बऱ्याच वेळेस परीक्षेला विचारल्या जातात. त्या जाती आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. जसं की उत्पादन झाल्यानंतर काढणी पश्चात जे तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये पण बरेचसे इन्स्ट्रुमेंट प्रत्येक युनिव्हर्सिटीने डेव्हलप केलेले आहेत, मग ते इन्स्ट्रुमेंट माहीत असणं गरजेचं आहे. म्हणजे लागवड पण आली, लागवड करत असताना सगळं त्याचं पूर्ण व्यवस्थापन पण आलं, त्याचं काढणी पश्चात तंत्रज्ञानसुद्धा आलं. या सगळ्या गोष्टीचा थोडा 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 व्यवस्थित पद्धतीने एक एक पॉईंटनुसार आपण तो व्यवस्थित पद्धतीने क्लिअर करणार आहोत. ओके, सिलेबस एवढाच आहे, याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. आपल्याला दिसायला दिसतो 4 वर्गीकरण आहे बुवा, 4 वर्गीकरणमध्ये सिलेबस दिलेला आहे, सोपा आहे. वर्गीकरण दिलं सरांनी, त्यानुसार आपण अभ्यास करायचा, अशातला पार्ट नाही. जे क्लासेस होणार आहेत ते क्लासेस व्यवस्थित पद्धतीने व्यवस्थित अटेंड करायचे. प्रत्येक क्लासेसमध्ये तुमच्या काही ज्या बेसिक टर्म्स आहेत त्या व्यवस्थित पद्धतीने क्लिअर केल्या जाईल. त्या बेसिक टर्म्सवरती व्यवस्थित त्या क्लिअर करून घ्यायच्या. तुमच्या टेस्ट ज्या सब्जेक्ट रिलेटेड आहे त्या टेस्ट व्यवस्थित पद्धतीने त्या अटेंड करायच्या. काही जर अडचण आली असेल किंवा काही तुम्हाला जर प्रॉब्लेम आला असेल कोणत्याही कन्सेप्टनुसार, तो व्यवस्थित तिथल्या तिथं व्यवस्थित क्लिअर करायचा. कारण की डाऊट क्लिअरिंगसाठी फॅकल्टी तुम्हाला तिथं आजूबाजूला अवेलेबल आहे. जर तिथं म्हणजे जर त्या टायमामध्ये ती फॅकल्टी नसेल तर तुम्ही बिंदास तुम्ही टेक्स्ट करू शकता किंवा फोन करू शकता, ती कन्सेप्ट तुम्ही क्लिअर करू शकता. ओके, ॲनालिसिस होणं आणि टेस्ट आपण तर घेणार आहोत, पण त्या टेस्टचं ॲनालिसिस होणं खूप गरजेचं असतं. त्या टेस्टचं ॲनालिसिस झाल्यानंतरच आपल्याला तो पेपर व्यवस्थित पद्धतीने करतो. ॲनालिसिस करत असताना एवढं लक्षात ठेवायचं, जे काही आपण सिलेबसनुसार किंवा टॉपिकनुसार ज्या टेस्ट कंडक्ट करणार आहोत, टेस्ट बनवत असताना चारही ऑप्शन व्यवस्थित पद्धतीने त्या चारही ऑप्शनचं ॲनालिसिस होणं गरजेचं आहे. ते ॲनालिसिस तुम्हीही करा, आम्हीही करू आणि व्यवस्थित पद्धतीने सरांनी सांगितल्याप्रमाणे, जसे की कदम सर काही Horticulture घेतील, काही मीही घेईल, म्हणजे दोघं आम्ही एकदम छानपैकी त्या Horticultureला व्यवस्थित पद्धतीने तुमच्यासमोर मांडू. आता तुमचं काम आहे ते व्यवस्थित घेणं पण आहे. ओके, धन्यवाद.